PESR Institute and College, Prasanna Plan 8, Sundarwadi, Chhatrapati Sambhajinagar. भविष्याचे नो टेन्शन, घ्या आजच admission. PESR Institute and College.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दरम्यान ऐन मतमोजणीची तारीख जवळ येत असतानाच अकोल्याच्या मूर्तिजापूर येथे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील वाद विकोपाला जात असल्याचं चित्र शहरात चर्चेचा विषय बनला आहे. मूर्तिजापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये प्रभाग क्रमांक 9 अ मधील घडामोडी आता केवळ अंतर्गत वादापुरत्याच मर्यादित न राहता भाजपच्या उमेदवार धनश्री भेलोंडे शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांच्या मुळावर उठल्याचं चित्र आहे. बनावट जात प्रमाणपत्र, उमेदवारी अर्ज दाखल करताना चुकीची वैयक्तिक माहिती आणि कागदपत्रातील स्पष्ट विसंगती असतानाही उमेदवारी टिकून राहणे आणि निवडणूक लढणे म्हणजेच मतदाराचे उघडपणे भूल केल्याचा गंभीर आरोप भाजपच्या प्रभाग क्रमांक 9 अ मधील उमेदवार धनश्री उर्फ शैलेश. बनावट जात प्रमाणपत्र, उमेदवारी अर्ज दाखल करताना चुकीची वैयक्तिक माहिती आणि कागदपत्रातील स्पष्ट विसंगती असतानाही उमेदवारी टिकून राहणे व निवडणूक लढणे म्हणजेच मतदानाचे उघडपणे भूल केल्याचा गंभीर आरोप भाजपच्या प्रभाग क्रमांक 9 अ मधील उमेदवार धनश्री शैलेश उर्फ बबलू भेलोंडे यांनी एका लेखी तक्रारीद्वारे राज्य निवडणूक आयुक्त, विभागीय आयुक्त, निवडणूक निर्णय अधिकारी तसेच उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर यांच्याकडे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार पूजा राजेश अरोरा यांच्याविरुद्ध केला आहे. यावरून तरी राज्यातील महायुतीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अंतर्गत वादातून फाटल्याचं पाहायला मिळत आहे.
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की यांनी जी तक्रार सादर केलेली आहे हे मला तुमच्या माध्यमातून कळाली आणि व्हॉट्सअपवर कळाली आहे. तर यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही आणि असे उमेदवार अनेकदा असे काहीतरी आक्षेप घेणे, त्यांना त्यांचं नाव लौकिक करणे, बस यातून ते दिसून येते. कारण ते मुळात त्यांचं अस्तित्व खतम झाल्याचं ते दिसून येते. आणि आमचे कुठल्याही प्रकारचे मतभेद त्यामध्ये भाजप किंवा आमच्या महायुतीमध्ये नाही, हे मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो.
नुकतंच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजेच नगर परिषदच्या निवडणुका 2 तारखेला संपन्न झाल्या. निवडणुका संपन्न झाल्याच्या मध्यरात्री <clears throat> आपल्या एका उमेदवाराची आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये काही कार्यकर्त्यांसोबत तुतुमयमय झाल्याचा प्रकार झालेला आहे. काय नेमकं हे समजावं की अंतर्गत वाद?
नाही, त्या संदर्भात मला कुठली पूर्वसूचना नाही आहे आणि त्या संदर्भात मला कुठल्याही प्रकारची माहिती पण सुद्धा नाही आहे. असा वाद झालाच नाही हे माझ्या कानावर आहे, कारण मी प्रत्यक्षात त्यांच्याशी कॉलवरती बोललो, फोन केला होता. असं कुठल्या प्रकारचं कृत्य झालेलं नाही असं.
भाऊ, मला सांगा, नुकत्याच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संपन्न झाल्या.
भारतीय जनता पार्टीच्या एका उमेदवाराने मूर्तिजापूरमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराविरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे. काय नेमका अंतर्गत वाद समजावा का?
मला तर याच्याबद्दल काही माहिती नाही आहे, तरी आपण आपल्यापासून नव्याने ऐकतो आहे. परंतु ठीक आहे, निवडणुका होत्या, वाद होणं स्वाभाविक आहे. या निवडणुकीमध्ये ज्या लोकांनी माझ्यासाठी व आमदार हरीशभाऊ पिंपळेसाठी महायुतीचे कार्यकर्ते म्हणून ज्यांनी प्रचार केला, परंतु कुठेतरी स्वाभाविकरित्या कार्यकर्त्यांना प्रतिनिधित्व भेटावं, न्याय मिळावा म्हणून आमच्या युती ह्या झाल्या नाही आहे. आणि परिवारामध्ये, घरामध्ये जसे भांडणं होत असतात तसेच आमच्या महायुतीमध्ये काही कमी जास्ती चालत असते. परंतु आमचं जे नेतृत्व आहे तिन्ही पक्षाचं, महायुतीमधल्या तिन्ही प्रमुख पक्षाचं जे नेतृत्व आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, हे कायम सांगतात की आपल्याला एकत्र यायचं आहे महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि देशासाठी आपण एकत्र आहोत. महायुतीच्या तिन्ही पक्षामध्ये या विषयामध्ये हा युती एकत्र राहणे हा महाराष्ट्रासाठी चांगला आहे, विशेषतः आपल्या मूर्तिजापूर विधानसभासाठी आणि मूर्तिजापूर शहरासाठी.
पूजा अरोरा यांचे भाऊ आणि काही भाजपा कार्यकर्त्यात शाब्दिक वाद झाल्याचं सर्वश्रुत आहे. पूजा अरोरा यांचे भाऊ भाजपाचे नगरसेवक राहिले असून आमदार लखन अरोरा हे भाजपाचे आमदार हरीश पिंपळे यांचे निकटवर्ती मानले जायचे. मात्र ऐन निवडणुकीपूर्वी त्यांचे भाजपानं तिकीट कापल्याने दुखावलेल्या लखन अरोरा यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश घेतल्यानं व निवडणुकीत पराजयाच्या धाकानं भाजपा व शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांमध्ये हा वाद उपळल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या संदर्भात आमच्या प्रतिनिधीनं खासदार अनुप धोत्रे यांचीही प्रतिक्रिया या संदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न केला. जनमत लाईव्ह न्यूज करता संजय उमक यांची रिपोर्ट, अकोला.
मराठी बातम्यांसाठी जनमत लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.